आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाल दातकर यांच्याकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना खंडणीची मागणी आणि जातीवाचक शिवीगाळ, समाजाकडून तीव्र संताप, अटक करण्याची मागणी. अकोट, जिल्हा अकोला. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत जलप्रदाय विभाग अकोट येथे कार्यरत असलेले चर्मकार समाजाचे वरिष्ठ अधिकारी श्री राजेशभाऊ इंगळे यांच्यावर माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाल रामराव दातकर यांनी दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी गलिच्छ आणि जातीवाचक शिवीगाळ करत 5 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि ही घटना इंगळे यांच्या कार्यालयात घडली असून यावेळी इतर कर्मचारी उपस्थित होते. गोपाल दातकर यांनी जर पैसे दिले नाही तर तुझ्या सर्कलमध्ये कोणतेही काम करू देणार नाही अशी उघड धमकी दिली आणि यावेळी त्यांनी अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचं इंगळे यांनी सांगितलंय. संबंधित संभाषण अंशतः मोबाईलवर रेकॉर्ड करण्यात आलेलं आहे. या प्रकारामुळे चर्मकार समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. ही शिवीगाळ केवळ एका अधिकाऱ्याला नव्हे तर संपूर्ण चर्मकार समाजाला आहे असं म्हणत राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे शहर अध्यक्ष शिवलाल इंगळे यांनी प्रशासनाला निवेदन देऊन दातकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे. समाज बांधवांनी एकमुखाने या प्रकारचा निषेध करत सांगितलं आहे की अशा प्रकारची विकृती पसरवणाऱ्यांना चर्मकार समाज आता सोडणार नाही, त्यांना कायदेशीर शिक्षा होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. दरम्यान उपविभागीय अधिकारी राजेश इंगळे यांनी वरिष्ठांच्या मौखिक संमतीनंतर अकोट शहर पोलीस स्टेशनमध्ये गोपाल दातकर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असून पुढील कारवाईकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.